अया आई शिंगोळी करते किती भारी.
हा, तुम्हाला आवडत आहेत ना, तुम्हाला आवडत आहेत म्हणून करते.
तुला येतात का करता? बघू आता कोण बारीक करता येते. मम्मीची शिंगोळी बघा आणि हिची बघा.
बारीक झाल्यात का मोठी मोठी होतात?
झालीत की पातळ.
ठीक आहे.
स्किल आहे स्किल. ही आमची अनुराधाबाई.
शिंगोळी करते आणि तिला पहिल्यापासून येतात. ती तिच्या आईवर पडली ना, मासोडी करते, शिंगोळी करते.
ए आई, मला पण येतात शिंगोळी.
शिंगोळी तुला येतात?
येतात की मला. करायची नाही का मी तुझ्याबरोबर बसायची नाही का? असं काय करते की? पण आमच्याकडे कोण खात नाही, मी मग करून काय फायदा?
नाही तर मास
मग एखाद्याला येतच नाही. आता समज आमच्यासारख्या मला येते, पण समज काही नवीन लोक आहेत ज्यांना येत नाही, तरुण मुली.
ती पळपट घेत्यात. पळपट वास शेवाया कसं करतो तसं करत्यात.
हां, कशी करायची?
हा, आता हा आताशी एक येडा झालाय शिंगोळ्याचा बरं का.
हां.